नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप सोबळे. औद्योगिक विकास महामंडळ येथे न्यूट्रिशन प्रायव्हेट कंपनी विरुद्ध कर्मचाऱ्यांचे आंदोलन. तीन दिवसापासून दोन जणांची प्रकृती खालावली, याला जबाबदार कोण? सोनगीर बाबळे फाटेजवळील औद्योगिक विकास महामंडळ येथील न्यूट्रिशन प्रायव्हेट कंपनीमधील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या व पगार थकीत असल्याने तीन दिवसापासून कंपनीच्या बाहेर ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनातील दोन कर्मचाऱ्यांची तब्येत अतिशय खालावल्याने दोन कर्मचाऱ्यांना शासकीय रुग्णालयात ॲडमिट केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहील. तसेच नरडाणा झोनमधील व Babade M I D C येथील न्यूट्रिशन कंपनीतील कर्मचारी यांचे दिवाळी बोनस दोन महिन्याचा साठ टक्के पगार मुद्दाम रोखून ठेवला आहे. हे आंदोलन बावीस जूनपासून सुरू आहे. या कंपनीतील एकही कर्मचारी किंवा अधिकारी फिरकलेच नाही. जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर उग्र स्वरूपाचे आंदोलन सुरू होईल. याला कंपनीतील अधिकारी व शासनच जबाबदार राहील, असे अध्यक्ष निलेश वानखेडे, प्रकाश सोनवणे, सतीश कदम, चेतन पाटील, स्वप्नील वानखेडे, देवीदास चौधरी, निंबा पाटील, गणेश पाटील, भाऊसाहेब सिसोदे, संदीप माळी, समाधान पाटील, जिजाबराव पाटील आदी एकशे तीस कर्मचारी या ठिय्या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
पूर्वाश्रमीची अभय कॉटेक्स आणि आता नव्याने नामांतर झालेली अभय न्यूट्रिशन या कंपनीमध्ये आज या ठिकाणी कर्मचारी बांधव गेल्या चार दिवसापासून आपल्या पगाराच्या मागणीसाठी या ठिकाणी उपोषण करता आहेत. सर्वात प्रथम मी अभय कॉटेक्स आणि अभय न्यूट्रिशन या कंपनीच्या मालकांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी आमच्या या अतिशय दुष्काळी तालुक्यामध्ये उद्योग आणला आणि त्यांच्या या प्रकल्पाला आमच्या तालुक्यातील हा तरुण या उद्योगामध्ये आपलं काबाड कष्ट करून त्या उद्योगाला एक नवीन रूप देण्यासाठी, नावारूपाला ही कंपनी आणण्यासाठी त्यांचे अथक परिश्रम, त्यांचं कर्तव्य त्यांनी ह्या ठिकाणी यथायोग्य बजावलेलं आहे. आणि म्हणून ही कंपनी अतिशय प्रगतीकडे जात असतानाच कंपनी एकीकडे नावारूपाला आली तर दुसरीकडे ज्यांच्या जीवावरती नावारूपाला आली त्या कर्मचाऱ्यांचा पगाराच्या संदर्भामध्ये ह्या प्रशासनामार्फत फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर अन्यायाची भूमिका त्यांनी स्वीकारली. आणि म्हणून आमचा या उद्योगाला विरोध नाही. या उद्योगामध्ये जे प्रशासन आमच्या या कर्मचारी बांधवांच्या कष्टावर त्यांच्या श्रमाची जी कमाई आहे ती देण्यासाठी जी टाळाटाळ करते आहे त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी विनम्रतेने ह्या अभय न्यूट्रिशन किंवा अभय कॉटेक्सच्या मॅनेजमेंटला आमची विनंती राहील की त्यांनी ज्यांच्या जीवावर आपण ही कंपनी चालवतो अशा सर्व कर्मचारी बांधव हे आपल्या परिवारातीलच एक सदस्य आहेत, एक घटक आहेत हे मानून त्यांचा जो मागचा साठ टक्के पगार असेल, उर्वरित आता दोन महिन्याचा पगार असेल, या देण्यासाठी खऱ्या अर्थानं हे एक आवाज आहे. ही कुठलीही उद्योग बंद करण्याची ह्या कर्मचारी बांधवांची भूमिका नाही. फक्त आमच्यावरचा अन्याय दूर करावा आणि प्रशासनाने तात्काळ या गोष्टीची दखल घ्यावी, चर्चा करावी आणि हा उद्योग अविरतपणानं आपल्या या जमिनीवर, आपल्या या भूमीवर चालू राहावा. चालू राहिला तरच आमच्या या सगळ्या कर्मचारी बांधवांना या ठिकाणी आपल्याला पगार उपलब्ध होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं त्या मॅनेजमेंटचा आम्ही आभार मानतो की त्यांनी या सगळ्या कर्मचाऱ्यांना कायमसुद्धा केलेलं आहे आणि जे कर्मचारी कायम असतात त्यांच्या संदर्भामध्ये मॅनेजमेंटला देखील ही गोष्ट माहिती आहे. मॅनेजमेंटच्या बरोबर जर अन्याय सातत्याने या लोकांवर होत राहिला तर एक न्यायालयाची लढाई देखील एक कर्मचारी बांधव लढतील, हा विश्वास देण्यासाठी मी खास करून या ठिकाणी उपस्थित झालो आहे. कारण हे एम I D C मोठी एम I D C झालेली आहे. या एम I D सीमध्ये जर एखाद्या प्रकल्पावर अशी कुऱ्हाड येऊन जर शेकडो कर्मचाऱ्यांचं जीवन अंधकारमय होणार असेल तर त्यांना न्याय देण्याची जबाबदारी ही आमच्यासारख्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्याची असेल. कारण ह्या एम I D सीतल्या सगळ्या युनिटमध्ये अशा प्रकारे कुठेही चुकीचं काम घडू नये म्हणून ही भूमिका घेणारे आम्ही राज्यकर्ते आहोत. आमची या प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यावं, तडजोड करावी, चर्चा करावी. चर्चेच्या माध्यमातून ह्या लोकांवरचा अन्याय दूर करून या लोकांच्या कष्टाचा, श्रमाचा त्यांना तो जो असलेला पगार बाकी आहे तो देण्यासाठी तात्काळ पावलं उचलावीत, ही आमची माफक अपेक्षा आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.